M M news Vita.
Andrud, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी कुमार ओंकार राजेंद्र गिरीगोसावी या खेळाडूचा सत्कार एम एम ग्रुप रामोशी संघटना यांच्या वतीने घेण्यात आला. प्रमुख उपस्थिती बापूसाहेब मसुगडे, एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, आंद्रुड गावच्या सरपंच सौ नंदाताई शिवाजी राऊत, उपसरपंच भागवतराव पाटील, तंटामुक्त अध्यक्ष दत्ता पाटील, राजेंद्र मसुगडे, आप्पासाहेब जाधव, राजू पठाण, विष्णू करणे, अजित करणे, कोच सलीम पठाण, सचिन पाटील, युवा नेते शंभूराज पाटील, वैभव मसुगडे, अनिकेत मसुगडे, ऋषिकेश मसुगडे, सतीश मसुगडे, दत्ता मसुगडे, इरफान पठाण सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. किरण भगतसह ज्योती लोंढे, एम एम न्यूज, विटा.
व ग्रामस्थ यांना सर्वप्रथम स्वागत करते. आज इथे गिरीश गोस गोसावीस याने भरपूर यश, कष्टाने यश मिळवलेले आहे व त्यांनी गोल्ड मेडल व सिल्वर ना दोन्ही त्यांनी मिळवले. असेच तो यशाच्या शिखरावर जावो हेच परमेश्वर प्रार्थना करतो व हे करतो.
ओंकार राजेंद्र गिरी गोसावी, राहणार आंदरुड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझे शिक्षण प्राथमिक माध्यमातून झाले आणि मला पहिल्यापासूनच खेळाची खूप आवड होती. त्याच्यामुळे मी रनिंगमध्ये भाग भाग घेतला आणि माझे कोच अजित करणे सर यांनी मला मार्गदर्शन केले आणि मला आंदरुड गावचं नाव रोशन करायचं होतं. त्याच्यामुळं मी उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज येथे नॅशनल स्पोर्ट फेडरेशन ऑफ इंडियामध्ये खेळ खेळवण्यात आले होते. त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं आणि घरची अतिशय नाजूक परिस्थिती असताना तरी देखील मी कोणताही विचार न करता तेथे जाऊन आलो आणि पैशाची अडचण असल्यामुळे मला संतोष गुरव सर साहेब यांनी आर्थिक मदतीचा हातभार लावला. त्यांनी मला येण्याजाण्याचा खर्च केला. त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
सोनंदा शिवाजी राऊत, मी स ह्या गावची सरपंच आहे. अ, ओंकार अ, गिरी राजेंद्र गोसावी याने अ, खेलो काय भारतीय खेलो संघटनेत त्याने प प्रथम क्रमांक मिळवला आहे व त्याने सिल्वर मेडलही मिळवलेले त्याने अ, आणि गोल्ड मेडलही मिळ मिळवलेले आहे. त्याने गावातल्या सर्व मुलांना एक अ, आदर आदर मा- मा- मांडला आहे. त्याने असेच य- यश अ, प्राप्त करून त्यांनी सर्व मुलांना अ, प्रोत्साहन देऊन त्यांनी यश प्राप्त करावी हीच अ, इच्छा आहे व त्याने खूप मेहनत करावी आणि अजून त्यांनी यशाच्या शिखरावर जावी ही.
नमस्कार, मी अजित करणे. ओमकार राजेंद्र गिरी गोसावी याला प्रयागराजमध्ये National Sport Federation of India यांच्या वतीने नॅशनल फोर्थ नॅशनल चॅम्पियनशिप खेळवण्यात आली होती. त्यात आम्ही ओमकार राजेंद्र गिरी गोसावींना ह्या मुलाला पार्टिसिपेट केलं होतं. त्यांनी पंधराशे मीटरमध्ये गोल्ड आणि तीन हजार मीटरमध्ये सिल्वर मेडल मारून त्यांनी प्राधान्य त्यात दाखवलेलं आहे, यश प्राप्त केलेलं आहे. हा गरीब विद्यार्थी असून आपल्या आंजरूड गावचा विद्यार्थी आहे, तर त्याला sponsorship Santosh Gurav L L P कंपनीने स्पॉन्सरशिप दिली होती आणि इथून पुढं आपल्या आंजरूड गाव ह्याला स्पॉन्सरशिप देणार आहे.
आता ह्याच्या पुढची वाटचाल आमची अशी आहे की गोव्यामध्ये इंटरनॅशनल मॅचेस टुर्नामेंट ऑर्गनाईज होणार आहेत पाच तारखेला पुढल्या महिन्यात, तर त्यात पण आम्ही त्याला पार्टिसिपेट करणार आहोत. आणि गावकऱ्यांचा आशीर्वाद जर पाठीमागे असेल तर ही चांगली अजून तयारी होत असेल तर तो इंटरनॅशनल गोल्ड मेडल मिळवेल. महिन्यात ओंकार राजेंद्र गिरी गोसावीचा याने शिखर शिंगणापूरमध्ये हत्तीघाट आठ मिनिट एकवीस सेकंदात पार केलेला होता. त्याने हाय रेंज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. आतून आता इथनं आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी पण प्रयत्न चालू आहेत त्याचे. जास्तीत जास्त करून आम्ही त्याच्याकडून टायमिंग कमी क करून घेण्याच्या प्रयत्नात आहोत, जेणेकरून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याचं नाव होईल.
मी भागवतराव शामराव पाटील, आंध्रुड ग्रामपंचायत उपसरपंच. अ, आपल्या गावचे ओंकार राजेंद्र गोसावी यांनी खेलो इंडिया ह्या केंद्र सरकारच्या उपक्रमात अंतर्गत अ, प्रयागराज येथे अ, गोल्ड मेडल मिळवून आमच्या गावचं, महाराष्ट्राचं, तालुक्याचे आणि देशाचं नाव उज्ज्वल केलं. आणि इथून पुढेही अ, गावाच्या विद्यार्थ्यांना, नवीन पिढीला त्यानं खूप अ, उत्साहवर्धक, अ, प्रेरणादायक गोष्ट केलेली आहे. आणि इथून नवीन पिढी, भावी पिढीसुद्धा अ, त्याचा प्रेरणास्त्रोत घेऊन तयार व्हावी. आणि त्याचे शिक्षक करणे सर ह्यांनीसुद्धा खूप अ, कष्ट करून क- कष्ट घेऊन त्यांना त्या ठिकाणी अ, नेणे आणि प्रत्येक नवीन ठिकाणी अ, त्यांना संधी उपलब्ध करून देऊन त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन अ, त्याच्या अ, ज्यात गुणांना वाव दिला आणि त्या व- त्या गुणांचं त्यानं अ, चीज केलं आणि अ, आपल्या देशाचा, राज्याचं, गावाचं नाव उज्ज्वल केलं. त्याबद्दल मी त्यांना सर्व त्यांच्या टीमला धन्यवाद देतो.